नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. पुण्यातील बहुचर्चित आणि बहुप्रतीक्षित अशा भूमिगत मेट्रो मार्गाचं पंतप्रधान narendramodi यांच्या हस्ते आज लोकार्पण पार पडलं. लाखो पुणेकर या मेट्रोच्या प्रतीक्षेत होते. रस्त्याच्या मार्गाने जाताना चाळीस ते पन्नास मिनिटांचा प्रवास अवघ्या नऊ ते दहा मिनिटात होणार असल्यानं आणि पुण्यातील सर्वात मध्यवर्ती मेट्रो असल्यानं पुणेकरांना या मेट्रो मार्गाची आतुरता लागली होती आणि आज अखेर ही मेट्रो पुणेकरांच्या सेवेत धावणार आहे. पाहुयात ही मेट्रो कोणकोणत्या स्थानकावर थांबेल आणि या मेट्रोचे दर नेमके काय असतील. पुणे जिल्हा सत्र न्यायालय ते स्वारगेट या मेट्रो मार्गिकेचं उद्घाटन आजच मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत आणि पंतप्रधान narendramodi यांच्या ऑनलाईन उपस्थितीमध्ये पार पडलं. सुमारे एक हजार आठशे दहा कोटी रुपये खर्च या मेट्रोसाठी आला आहे. तर या मेट्रो प्रकल्पामुळे पुणे मेट्रोचा पहिला टप्पा आता पूर्णत्वास येत आहे. या मार्गावर नेमकी कोणती स्थानकं आहेत आणि दर काय आहेत हे देखील पाहूयात. मेट्रोची सेवा ही रात्री दहा वाजेपर्यंत असणार आहे. तर गर्दी जास्त असताना सात मिनिटांनी ही मेट्रो धावणार आहे, तर गर्दी कमी असताना दर दहा मिनिटांनी ही मेट्रो धावणार आहे. पुणे जिल्हा सत्र न्यायालय ते कसबा पेठ या प्रवासासाठी दहा रुपये इतका तिकीट दर असेल, तर जिल्हा न्यायालय मेट्रो स्थानक ते मंडई मेट्रो स्थानकासाठी पंधरा रुपये इतका दर असेल. पुणे जिल्हा न्यायालय मेट्रो स्थानक ते स्वारगेट मेट्रो स्थानक या प्रवासासाठी पंधरा रुपये आकारले जाणार आहेत. याचाच अर्थ अवघ्या पंधरा रुपयात जवळपास तासभराचा प्रवास हा अवघ्या दहा मिनिटात करता येणार आहे. याबरोबरच या मेट्रो सेवेमुळं पुणेकर नागरिकांना आता पिंपरी चिंचवड ते थेट स्वारगेट असा प्रवास देखील करता येणार आहे. वनाज आणि रामवाडीचे प्रवासी हे इंटरचेंज करून स्वारगेटला पोहोचू शकणार आहेत. पुण्यातील ही पहिली भूमिगत मेट्रो असल्यामुळं पुणेकरांमध्ये मेट्रोतून प्रवास करण्यासाठी मोठी उत्सुकता दिसत असून आज पहिल्याच दिवशी या मेट्रोला पुणेकरांचा भरघोस प्रतिसादही पाहायला मिळाला. त्यामुळं आता या मेट्रोला भविष्यामध्येही पुणेकर असाच प्रतिसाद देणार का आणि या भूमिगत मेट्रोमुळं पुण्यातील ट्रॅफिक कमी होतंय का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी. आणि आता top news Marathi channel Jio टीव्हीच्या ओ टी टी प्लॅटफॉर्मवर चोवीस तास.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म। ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.
पंचवीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त दहा मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि लेझर सेंटर, सीटीआर कंपनी जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क double eight double eight one seven three one double zero.